लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्ताचे होणाऱ्यांना झालेली आहे आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जतची इतकी चिंता आहे जतची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर दुराडं पेटवू देणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे हा आंदोलन त्याच्याला करायला लागते मी एकटा गेलो तिथे बाजत परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे या सगळ्या आघाड्या करत आहेत या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण ह्याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय कारण तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती वरती किती कमिशन वाढायला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा चाळीस कोटीत गेलाय तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटतं कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपये मध्ये कारखान्याला मिळालेले आहे कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी अकरापर्यंत जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धोरण आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेली आहे त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको इथं संघर्ष अटल आहे जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही मालकीचा होत नाही ज्यांनी शिरड विकून कर्ड विकून मेंढ्या विकून धान्य विकून ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल किंवा गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढे जावं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका